हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळचे बघा सात वाजलेले आहेत आणि आता बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ शूट केलेला आहे. व्हिडिओ सध्या मी आता अजिबातच व्हिडिओ टाकत नाही चॅनलवर, पण आता रेग्युलरच व्हिडिओ टाकत जाईल. जे आहे ते डेली रुटीन तुमच्याशी शेअर करत जाईल. व्हिडिओ न टाकण्याचं कारण एकच आहे की रोज रोज काय शूट करावं, काय तुम्हाला काय दाखवावं हाच प्रश्न असतो. पण आता रोजचं थोडंसं का होईना डेली रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. तर थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आता, सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आता चहा घेते मी. गरम गरम चहा केलेला आहे, अगोदर कोमट पाणी करून के पिलेली आहे थोडंसं. आणि तुम्हाला आता बाहेरचं थोडंसं वातावरण दाखवते बघा. आताशी सूर्यवरती आलेला आहे. तर आमच्या इकडं सातला सूर्यवरती येतो. आता जवळजवळ सव्वा सात वाजलेले असतील मला वाटतं. तर चला आजचा दिवसभराचं रुटीन काय आहे तुमच्याशी शेअर करणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर थोडंसं बाहेरचं दाखवते तुम्हाला. तशी चहा घेते थोडासा, लाईटी चालू करते. तर कॅमेरा थोडासा खराब झालेला आहे, मोबाईलचा कॅमेराच व्यवस्थित नाही. तर आता थोड्या दिवसात मी नवीन मोबाईल पण घेणार आहे, तर मग तुम्हाला छान छान व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. तर आता चहा घेते. चहा तर शक्यतो घेत नाही मी, पण आता थंडीचे दिवस आहेत तर म्हटलं थोडा ब्लॅक टी घेऊ. तर चला दिवसभराचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि रुटीन काय नाही, साधंच आपलं घरातलं जे आहे ते दाखवणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर चला आता बाकीचे कामं करून घेते, खाली दुकान पण उघडायचं आहे जाऊन मला. तर चला.
आता दिवसभर मी त्यानंतर मग स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर फरशी वगैरे झालं, भांडे सगळं काम आवरलं, थोडा वेळ आराम केला. मग त्यानंतर मग दुपारचं काही शूट केलं नाही. आता हा डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये या ठिकाणी मी भाकरी करून घेतलेली आहे अगोदर आणि भाकरी झाल्याच्यानंतर मग म्हटलं तवा रिकामा आहे तर त्यावर अंड्याच्या पोळ्या करून घेऊ. तर या ठिकाणी दोन अंडी असे छान असे वाटीमध्ये टाकलेली आहेत फोडून आणि त्यामध्ये थोडासा चिकन मसाला टाकलेला आहे आणि थोडासा लाल मिरची पावडर आणि कोथिंबीर, मीठ अशा पद्धतीने अंड्याची पोळी आपण केली तर खूपच छान लागते. तर बघा या ठिकाणी असं छान अशी कोथिंबीर मी धुवून ठेवली होती साईडला. अजून मला दोन अंड्याच्या करायच्या आहेत त्या, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर शिल्लक ठेवली आणि या ठिकाणी एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडासा चिकन मसाला टाकलेला आहे. आणि आता या ठिकाणी अंड्याची पोळी बनवत आहे मी. तर मी भाकरी केलेला जो व्हिडिओ आहे त्यातली पण शेवटची भाकर मी दाखवलेली आहे, एकदम टम्म फुगलेली आहे भाकरी चपातीसारखी. तर तो व्हिडिओ याच्यानंतर येईल, थोडासा मागं पुढं व्हिडिओ झाला माझ्याकडून. तर बघा अशा पद्धतीने छान अशी अंड्याची पोळी करून घेतली या ठिकाणी. भाकरी झालेल्याच आहेत. तर गॅस वगैरे पुसायचंच बाकी होता अजून, पण म्हटलं पहिलं ही अंड्याची पोळी वगैरे करून घेऊया, मग नंतर पूर्ण गॅस वगैरे स्वच्छ करता येईल. तर इथे दोन्ही साईडने छान अशी अंड्याची पोळी आपली भाजलेली आहे. आता मी तिला पलटून घेत आहे आणि पलटून असे या ठिकाणी हे करत आहे. तर मिठातली प अंड्याची पोळी करण्यापेक्षा अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान पोळी झालेली आहे. तर या ठिकाणी मी दोन अंड्याच्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि हा आहे बघा भाकरीचा व्हिडिओ, जो की अगोदरच टाकायला पाहिजे होता, पण थोडीशी क्लिप मागं पुढे झाली. आणि बघू शकता या ठिकाणी छान अशी टम्म भाकर फुगलेली आहे, एकदम कडक अशी बाजरीची भाकरी. तर चला त्यानंतर मग जेवण वगैरे करून घेऊया. तर माझा गुरुवारचे उपवास चालू असल्यामुळे मी काही नॉनव्हेज वगैरे खात नाही, पण घरच्यांसाठी बनवलेलं आहे या ठिकाणी चिकनची भाजी. आणि त्यानंतर मग सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली आहेत आणि रात्रीचा किचन वगैरे साफ करून ठेवलेला आहे. तर बघू शकता या ठिकाणी गॅस वगैरे सगळं स्वच्छ झालेलं आहे आणि छान असं आवरलेलं आहे किचन वगैरे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.